होमिओपॅथी म्हणजे काय? होमिओपॅथी जर्मनीमध्ये सन सतराशे शहाण्णवमध्ये डॉक्टर सॅम्युअल हॅनेमनद्वारा शोधण्यात आलेली एक औषधीय चिकित्सा प्रणाली आहे. संस्कृत भाषेमध्ये या तऱ्हेच्या उपचार प्रणालीला समह समम समयती म्हटले जाते. ह्याचा अर्थ विष हेच विषला कापते असा होतो. अनेकांना शंका असते की होमिओपॅथी म्हणजे काय व होमिओपॅथीचे फायदे काय आहे आणि औषध उपचार कसा आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे. तर माझं नाव आहे drpathan. माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर चला फ्रेंड्स, स्टार्ट करूया. होमिओपॅथी म्हणजे काय पहिला आपण हे जाणून घेऊया. कुठलाही आजार झाला तर आपला कल हा ॲलोपॅथी डॉक्टरकडे असतो आणि ते स्वाभाविकच देखील आहे. उपचार लवकर होतो व व्यक्ती लवकर बरी होते. पण अनेकदा ॲलोपॅथी औषधांचे दुष्परिणाम देखील होतात. म्हणून आजकाल उपचारासाठी वापरण्यात येणारे आयुर्वेदिक उपचार पद्धतीसोबतच सोयीस्कर व आरोग्याला चांगली अशी होमिओपॅथी ही एक उपचार पद्धत आहे. होमिओपॅथी ही आजार समूल नष्ट कर नष्ट करते. तसेच या औषधामुळे दुष्परिणाम देखील होत नाहीत. शिवाय औषधी घेणाऱ्याला औषधाची सवय होत नाही. होमिओपॅथी ही उपचार पद्धती मनोरचनेवर काम करते. म्हणून होमिओपॅथीमध्ये औषध देताना रोग्याचे व्यक्तिमत्व, आवडीनिवडी, सवयी आणि एकूण आरोग्य विचारात घेऊन उपचार केले जातात. आता पाहूया होमिओपॅथीचा शोध आणि होमिओपॅथीचा इतिहास. होमिओपॅथीचा शोध हा साधारणपणे दोनशे वर्षांच्या आधी म्हणजेच सन सतराशे शहाण्णवमध्ये जर्मनीत लागला. डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन हे होमिओपॅथीचे जनक होते. भारतामध्ये सर्वात आधी होमिओपॅथी ही बंगालमध्ये आली. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांच्या काळात महाराष्ट्रात होमिओपॅथी दाखल झाली. महाराजांवर होमिओपॅथीचे उपचार केले गेले. त्यानंतर महाराष्ट्रात पहिले होमिओपॅथी रुग्णालय सुरू केले. पण त्या काळी भारतात homeopathic औषधांचा खूप मोठा तुटवडा असल्यामुळे होमिओपॅथीचा पाहिजे तसा विकास झाला नाही. आता पाहूया होमिओपॅथी औषध उपचार कसं आहे. होमिओपॅथीमध्ये औषधे दिली जाते ती काहीशी त्या रोगांना, आजारांना समान अशी दिली जाते. म्हणजे आजाराला कारक असा घटक शरीरात टाकून त्याद्वारे आजार बरा केला जातो. आता पाहूया होमिओपॅथीच्या औषधे. होमिओपॅथीच्या गोळ्या या मेंढी अथवा बकरीच्या दुधापासून पावडर तयार करून त्यास रासायनिक औषधी अर्क टाकून बनवल्या जातात. या औषधी साबुदाण्याच्या आकाराच्या असतात. होमिओपॅथी औषधामुळे या गोळ्या चवीला गोड असतात. तसेच यांचे साईड इफेक्ट्स देखील नसतात.
म्हणून या औषधी लहान मुलांना तसेच गरोदर स्त्रियांना देखील आपण देऊ शकता. आता पाहूया होमिओपॅथीचे फायदे. विशेषज्ञांच्या मते ॲलोपॅथीच्या तुलनेत होमिओपॅथी जास्त प्रभावी आहे. ते असे की ॲलोपॅथी फक्त लक्षणावर उपाय करत असते, परंतु होमिओपॅथीने आजार मुळापासून नष्ट होण्यास मदत होते. होमिओपॅथीच्या औषधामुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता म्हणजे इम्युनिटी पॉवर देखील वाढते. homeopathic औषधे ॲलोपॅथीच्या तुलनेत स्वस्त असतात. ॲलोपॅथीच्या तुलनेने होमिओपॅथीच्या उपचाराला वेळ जास्त लागतो, परंतु रोगाचे कारण मुळासकट नष्ट होते. त्याविरुद्ध ॲलोपॅथीमध्ये फक्त थोड्या वेळेसाठी आराम मिळतो. आता पाहूया होमिओपॅथीने चांगले होणारे आजार कोणकोणते आहेत. असे अनेक आजार आहेत जे होमिओपॅथीने बरे होतात. त्यात काही दुर्मिळ आजार देखील आहेत. होमिओपॅथी उपचाराने आजार तरी चांगले होणारे काही प्रमुख आजार आहेत, जसे की मायग्रेन, ॲलर्जी, मानसिक तणाव, स्त्रियांमधील रोग, किडनी स्टोन इत्यादी अनेक. सोबतच हवामान बदलामुळे होणारे सर्दी, खोकला, ताप तसेच थकवा यांसारख्या लहान रोगामध्ये देखील होमिओपॅथी उपयोगी ठरते. आता होमिओपॅथी औषधे कशी घ्यावी ह्याच्याबद्दल माहिती घेऊया. होमिओपॅथीची औषधे घेण्याआधी व घेतल्यानंतर तीस मिनिटांपर्यंत काही खाऊ पिऊ नये, जसे की कॉफी, कच्चा कांदा व लसूण खाऊ नये, चेविंग गम तसेच मेंटो फ्रेश असे चॉकलेट खाऊ नये, तंबाखू, गुटखा खाऊ नये. या गोष्टी खाल्ल्याने औषधाचा पुरेसा लाभ मिळत नाही, इफेक्ट होत नाही. दररोज औषधे वेळेवर व न चुकता घ्यावे, झोप पुरेशी घ्यावी. तर मित्र, व्हिडिओमध्ये आपण होमिओपॅथी म्हणजे काय, होमिओपॅथीचे फायदे व होमिओपॅथी औषध उपचार कसा करावा याविषयीची माहिती प्राप्त केली आहे. आशा आहे की ही माहिती आपणास उपयोगी ठरली असेल. या माहितीला आपले मित्र, कुटुंबीय व गरजू मंडळींपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.